मानपाडा पोलीस स्टेशन येथे कार्यरत असणारे ठाणे शहर पोलीस हवालदार सचिन वंदना पांडुरंग साळवी यांचा महाराष्ट्र दिनी गौरव करण्यात आला आहे. सचिन साळवी यांनी पोलीस विभागात केलेल्या उत्कृष्ट कामगिरीबद्दल त्यांना पोलीस महासंचालक सन्मान चिन्ह पोलीस आयुक्त ठाणे शहर आशुतोष डुंबरे यांच्या हस्ते देऊन गौरवण्यात आले. सचिन साळवी हे सन दोन हजार रोजी ठाणे पोलीस दलात सामील झाले. त्यानंतर त्यांनी पालघर, ठाणेनगर, कोपरी, बाजारपेठ, Manpada police station, crime branch अशा ठिकाणी आपल्या कामाचा ठसा उमटवला. त्यांच्या पंचवीस वर्षाच्या कालखंडात त्यांनी अनेक मर्डर, दरोडा, घरफोडी व चोरी करणाऱ्या जवळजवळ अडीचशेपेक्षा जास्त गुन्हेगारांना पकडून शेकडो गुन्हे उघडकीस आणले. ही कामगिरी करताना अनेकदा त्यांच्या जीवावर देखील बेतली. त्यापैकी विशेष थरारक घटना म्हणजे मध्य प्रदेश येथील मूळ रहिवासी असलेल्या आरोपीस पकडताना त्यांनी सचिन यांच्यावर झटापटीत तीन गोळ्या झाडून पळून जाण्याचा प्रयत्न केला. तेव्हा सचिन यांनी मोठ्या हिमतीने जोडीदार पोलीस अंमलदारांच्या मदतीने जीवाची पर्वा न करता त्या आरोपीच्या मुसक्या आवळल्या. अशा कामगिरीबद्दल त्यांना गौरवण्यात आले असून सर्व स्तरातून त्यांचे अभिनंदन आणि कौतुक करण्यात येत आहे.
हवालदार सहासष्ट एकसष्ट सचिन पांडुरंग साळवी, मानपाडा पोलीस स्टेशन.
लोट, एक कदम आगे, आगे, एक कदम पीछे.